अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमचं आयुष्य बदलायला लागेल. आयुष्यात थांबलेली जी काही प्रगती आहे ती प्रगती वाढायला लागेल, प्रत्येक गोष्टीत यश मिळायला लागेल. बघा, आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं की मी जे जीवन जगेल किंवा मी जे काही जगतीये ते अगदी राजासारखं असावं, माझ्या घरात पैसा असावा, माझ्या घरात सुख असावं, माझ्या घरात आनंद असावा, माझ्या घरातल्या कुटुंबातल्या किंवा माझ्या जवळच्या लोकांना मी जे काही सांगेल ते सगळं काही त्या लोकांनी माझं ऐकावं. म्हणजे माझं जे जगणं आहे ते आयुष्य आरामात, सुखात, समाधानात, आनंदात, लक्झरी लाईफ असावं. आपल्यापैकी सगळ्यांच्या मनात एकदा का होईना पण ही इच्छा येऊन जाते की माझं आयुष्य राजासारखं असतं तर मी सुद्धा असं केलं असतं, माझ्या आयुष्यात जर पैसा असता तर मी देखील हे खरेदी केलं असतं, माझ्या आयुष्यात पैसा असता तर मी स्वतः असं लाईफ काढलं असतं. असं आपण नेहमी म्हणत असतो किंवा आपल्या मनात खूप विचार असतात, आपण अशी स्वप्न पण रंगवत असतो. पण बऱ्याच वेळा काय करतो, खूप कष्ट मेहनत करतो, पण आपलं नशीब आपल्याला साथ देत नसतं. जेव्हा आपलं नशीब आपल्या कष्टाला आणि मेहनतीला साथ देत नसतं ना, तेव्हा आयुष्यात कितीही स्वप्न रंगवा, कितीही ठरवा, ते होत नाही, ते घडत नाही, जे पाहिजे ते मिळत नाही, सुख येत नाही, आनंद आपल्यापर्यंत पोहोचत नाही, पैसा आपल्या आयुष्यात कधीच आपल्याला मिळत नाही, कारण नशीब साथ देत नाही. नशिबाची साथ मिळण्यासाठी, राजासारखं आयुष्य जगण्यासाठी, लक्झरियस लाईफ जे असतं तसं आयुष्य जर तुम्हाला हवं असेल तर आत्ता जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो आपल्यापैकी प्रत्येकाने आवर्जून करून बघा. तुम्हाला मी दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा तुम्हाला आठवड्यातील कुठल्याही एका वारी, रविवारपासून सोमवारपर्यंत कुठलाही एक वार तुम्हाला घ्यायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला बाजारातून, आपलं जे मार्केट असतं त्या मार्केटमधून तुम्हाला काळ्या रंगाची हळद घरी आणायची. ज्या दिवशी हा उपाय कराल त्याच दिवशी काळी हळद खरेदी करायची आहे. काळ्या रंगाची हळद खरेदी म्हणजे खरेदी करून तुम्ही घरी आणली की त्याच्यासोबत तुम्हाला एक चांदीची तार घ्यायची. बघा, चांदीची तार सांगितली म्हणजे ती पाचशे किंवा हजार रुपयाला मिळेल असं अजिबात नाही. तुम्हाला एक शंभर रुपयापर्यंत चांदीची तार सहज मिळेल. काळी हळद आणि चांदीची तार दोन गोष्टी तुम्हाला फक्त आपल्या घरी आणायच्या आहेत. देवघरात छान दिवा लावायचा आहे, आपल्या उंबरठ्याच्या समोर किंवा तुळशीच्या समोर एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. घरात थोडासा कापूर जाळायचा आहे, जेणेकरून घरात असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल आणि घरात सकारात्मकता येईल. अशा पद्धतीने घरातलं वातावरण थोडंसं पवित्र करायचं आहे. त्याच्यानंतर आणलेली काळी हळद आणि चांदीची तार, काळ्या हळदीला चांदीची तार तुम्हाला तीन वेळा, पाच वेळा किंवा सात वेळा गुंडाळायची. आता जेवढी मोठी तुम्ही आणली असेल तेवढी मोठी, पण तुम्हाला कमीत कमी तीन, पाच किंवा सात वेळा त्या हळदीला चांदीची तार गुंडाळायची आहे. गुंडाळलेली चांदीची तार आणि ही काळी हळद तुम्हाला पिवळ्या रंगाच्या वस्त्रात बांधायची आहे. पिवळं जर वस्त्र असावं, त्या पिवळ्या रंगाच्या वस्त्रामध्ये दोनही गोष्टी बांधल्यानंतर तुम्हाला ही तयार केलेली पोटली जी आहे ही देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. माता लक्ष्मीला धनप्राप्ती येण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर होण्यासाठी, कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ प्राप्त करून देण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. त्याच्यानंतर तुम्हाला ती पोटली तिथून उचलायची आहे आणि आपलं घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराला उजव्या बाजूला बाहेरून बघा, बाहेरून जेव्हा तुम्ही घराच्या आतमध्ये प्रवेश कराल तेव्हा बाहेरून आत येताना तुम्हाला जो उजवा भाग लागेल, जो उजवी म्हणजे जो उजवा भाग असेल, उजवी उजवी दि सॉरी उजवी दिशा जी असेल राईट, तर त्या साईडला तुम्हाला ही चांदीत बांधलेली काळी हळद पिवळ्या रंगाच्या वस्त्रात तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. याने तुमच्या उंबरठ्यापर्यंत असणारी लक्ष्मी घराच्या आत येईल, घरामध्ये असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. तुमच्या सप संपत्तीला कोणी नजर लावण्याचा प्रयत्न करत असेल, तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबाला कोणी नजर लावण्याचा प्रयत्न करत असेल, त्याचा काहीही परिणाम होणार नाही. काळी हळद आणि चांदीची तार दोनही गोष्टी लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी, घरात धनधान्य यांत बरकत आणण्यासाठी आणि आपल्या घरात माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी या दोनही गोष्टी खूप प्रभावी आहेत. जेव्हा दोनही गोष्टी पिवळ्या रंगाच्या वस्त्रात बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तुम्ही बांधाल, लक्षात ठेवा तुमच्या घरात येणारी धनाची आवक वाढत राहील, आलेला पैसा, आलेलं धन टिकून राहील. आता त्याच्यासोबत अजून एक क्रिया तुम्हाला करायची आहे. जेव्हा तुम्ही उजव्या बाजूला <clears throat> ही पोटली लावणार आहात तेव्हा दररोज संध्याकाळी सहा ते साडेसहा जो लक्ष्मीचा येण्याचा टायमिंग आहे त्या सहा ते साडेसहाच्या दरम्यान तुम्हाला त्या पोटलीला अकरा लवंगांचा धूर दाखवायचा आहे. किती? अकरा. एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा, कापूर जाळायचा, कापरामध्ये अकरा लवंग घालायच्या आणि अकरा लवंगांचा जो धूर होईल हा त्या पोटलीला असा अर्पण करायचा. तो धूर आपल्या घराच्या आतमध्ये सोडायचा दररोज, म्हणजे जवळपास एकवीस दिवस. एकवीस दिवस अकरा लवंगांचा धूर सहा ते साडेसहा या दरम्यान तुम्ही त्या पोटलीला अर्पण केला, घराकडे हा धूर अर्पण केला, तुमच्या घराकडे लक्ष्मी ही खेचली जाईल.
ती जी पोटली तुम्ही दाराला लावलेली आहे ती अत्यंत जागृत होईल, ज्यामुळे घरामध्ये पैशांची आवक ही वाढतच जाईल. एकवीस दिवसानंतर तुम्ही लवंग ज्या आहेत त्या जाळायच्या थांबवा, फक्त एकवीस दिवस. ठीक आहे. त्यानंतरचा दुसरा उपाय, दु <coughs> दुसरा उपाय जो आहे हा देखील श्रीमंती योग आणण्यासाठी, पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, आपल्या घरामध्ये आपल्या ज्या काही गरजा आहेत किंवा आर्थिक चणचणी आहेत त्या कमी करण्यासाठी, सॉरी आर्थिक चणचणी म्हणजे जिथे कर्ज खूप झालेलं आहे किंवा सतत आपल्यामागे काहीतरी पैशांचे व्याप आहेत, तर हे सगळं कमी करण्यासाठी आणि आपलं जे आयुष्य आहे ते राज्यासारखंच जगण्यासाठी हा दुसरा उपाय. कुठल्याही नर्सरीमध्ये जिथे फळांची फुलांची नर्सरी असते त्या नर्सरीमध्ये जा, किंवा खेड्यात राहत असाल तर आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा कुठल्याही जंगलामध्ये तुम्हाला पांढऱ्या रुईचं, सफेद रुईचं तुम्हाला मूळ भेटेल. सफेद रुईचं मोठं झाड असतं, त्याचं एक छोटंसं मूळ तुम्हाला कुठल्याही शुक्रवारी आपल्या घरी आणायचं आहे. पांढऱ्या रंगाच्या रुईचं मूळ शुक्रवारच्या दिवशी घरी आणून ते तुम्हाला चोवीस तास सकाळीच आणा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण चोवीस तास, एक संपूर्ण शुक्रवार संपेपर्यंत तुम्हाला हे मूळ हळदीच्या पाण्यात बुडवून ठेवायचं आहे. कसल्या हळदीच्या, एका प्लेटमध्ये किंवा ताम्हणात हळद घ्यायची, थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये हे पांढऱ्या रुईचं मूळ टाकायचं. पांढऱ्या रुईचं मूळ चोवीस तास हळदीच्या पाण्यात ठेवून झालं, चोवीस तास उलटले की चोवीस तासानंतर ते मूळ हळदीच्या पाण्यातून काढायचं, त्यावरती थोडंसं गंगाजल किंवा गुलाबजल असेल तर ते घालायचं, हे मूळ स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर हे मूळ तुम्हाला देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. समोर ठेवलेल्या त्या पांढऱ्या रुईच्या मुळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे. लक्ष्मीचं स्वरूप समजून हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर एकवीस दुर्व्याची जुडी घ्यायची. तीन तीन असणाऱ्या एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि एकवीसच्या एकवीस दुर्व्यांची जुडी एखाद्या धाग्याला वगैरे घट्ट बांधा आणि ही जुडी जी आहे ती देखील त्या पांढऱ्या रुईच्या मुळावर अर्पण करायची. ठीक आहे. त्यानंतर एक सफेद रंगाचं कापड घ्यायचं, व्हाईट कलरचं कपडा, त्याच्यामध्ये हे पांढऱ्या रुईचं मूळ, त्याच्यामध्ये तुम्हाला ही एकवीस दुर्व्याची जुडी, दोनही गोष्टी सफेद रंगाच्या कापडात ठेवायच्या आहेत. त्या कापडाला घट्ट गाठ मारायची आहे आणि आता तयार केलेली ही छोटीशी जी पोटली आहे दुर्वा आणि <clears throat> पांढऱ्या रुईची, तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घेऊन ही पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, माता लक्ष्मीचं मंत्र म्हणू शकतात किंवा कनकधारा स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टकं म्हणू शकतात. लक्ष्मीची सेवा करून घ्यायची. आता महालक्ष्मी अष्टकं म्हणत असाल तर एक तीन वेळा किंवा पाच वेळा म्हणा, श्रीसूक्त म्हणत असाल तर तीन किंवा पाच वेळा म्हणा, कनकधारा स्तोत्र म्हणत असाल तर कमीत कमी पाच वेळा म्हणा. ठीक आहे. कुठली तरी माता लक्ष्मीची एक सेवा या मुळावरती तुम्हाला करायचे आहे. आणि त्याच्यानंतर ह्या पांढऱ्या रुईचं जे मूळ आणि त्याच्यासोबत घेतलेली एकवीस दुर्वांची जी जुडी आहे ती तुम्हाला त्या दिवसापासून तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायची आहे. आता किती दिवस ठेवायची? तुम्ही वर्षभर ठेवू शकता, तुम्ही सहा महिने ठेवू शकता, तुम्ही चार महिने ठेवू शकतात. तुम्हाला कमीत कमी एक सात ते आठ दिवसांमध्ये फरक जाणवेल. प्रत्येक गोष्टीत यश मिळेल, प्रगती होईल, पैसा येईल, पैसा टिकेल, अवलक्ष्मी दूर जाईल, घरात असणारं कर्ज कमी होत जाईल. जिथे खूप अडचणी होत्या, खूप पैशांच्या चणचणी होत्या, त्या कुठेतरी तुम्हाला कमी जाणवायला लागतील आणि हळूहळू प्रगती होऊन शेवटी तुमची अपूर्ण असणारी जी इच्छा की मला राजासारखं जगायचं होतं, ती इच्छा तुमची पूर्णत्वास जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. दोघांपैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकता. एकतर काळ्या हळदीचा होता आणि दुसरा आता सांगितलेल्या पांढऱ्या रुईच्या मुळाचा होता. दोघांपैकी कुठला तरी एक करा, एक तरी पोटली आपल्यासोबत ठेवा. खूप चांगला अनुभव येईल, खूप चांगला लाभ होईल, पैशांची चणचण कमी होईल, आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल, लक्ष्मी स्थिर होईल, कष्ट आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत जाईल. तर भक्तांनो, आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.